आज चौथी माळ चौथी कविता. आजच्या कवितेचे कवी आहेत अशोक नायगावकर. तेव्हा चुलीशी फू फू फुंकणी फुंकत बाईचा दमसास पणाला लागायचा. तेव्हा चुलीशी फू फू फुंकणी फुंकत बाईचा दमसास पणाला लागायचा आणि घरभर हळूहळू धूर दरवळत आढ्याशी बिलगत झरोक्यातून वर विरत जायचा. विस्तव आपल्याच तंद्रीत राखेआड डोळ्यांची उघडझाप करत. घासून चकचकीत सगळी वाद्य सज्ज अवतीभोवती. ही तिची सनातन बैठक, वारसा घराण्याचा रोजचाच रियाज. घराचा षडज लागायचा सकाळी सकाळी. प्रकाश पारोस कौला आडून डोकावत राहायचा. तिच्या अवनत चेहऱ्यावर केशरी उजेड फिरत राहायचा. नित्यक्रमाच्या मात्रा बाई थापत राहायची, धपधप धपधप धप परातीच्या अवकाशात. मुक्याने सगळ्याच रागांना सामावून घेत ही विलंबित धून विसावायची घरादाराच्या पोटात. सकाळची मैफल आटपता आटपता तिला वेध लागायचे संध्याकाळचे. आता विसावे शतक संपले. आता विसावे शतक संपले आणि ती द्रुतलयीत टुर्र लायटर धरून निळाशार ज्योतिषी उभ्या उभ्याने ताठ मानेने. आता तिच्यावर उजेड चहूबाजूनी पहारा दिल्यागत. ती क्षणभर शांत, तिसऱ्या शिट्टीसरशी पुन्हा लगबगीत. धावपळीत गडबडीत तिची कॅसेट सीडी झालेली. झाकपाक करून डबे भरून किचनच्या बाहेर मोकळ्या जगात घामेजलेली ती. इवल्याशा घड्याळाबरोबर सेकंद काट्यासरशी धावतीये मस्टर गाठायला. सगळं घर बेहोश तिच्या रिमिक्सवर. बाई ग, घमेल्यातल्या अग्निभोवती सुरू होतात तुझे फेरे. बाई ग, घमेल्यातल्या अग्निभोवती सुरू होतात तुझे फेरे आणि चालूच राहतं अग्निदिव्य सकाळ संध्याकाळ.